The learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास एक प्रकरण पंधरावे Sandeshvahan vah Prasar madhyame स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, प्रसारमाध्यमांचे शैक्षणिक उपयोग सांगा. उत्तर, प्रसारमाध्यमामुळे विद्यार्थी घरबसल्या शिक्षण घेऊ शकतात. विद्यार्थ्यांना त्यांच्या वेळेप्रमाणे कधीही कुठेही शिक्षण घेता येते. आकाशवाणी, वृत्तपत्र यांसारख्या प्रसारमाध्यमामुळे खेड्यापाड्यात सुद्धा शैक्षणिक महत्त्व सहज उपलब्ध होते. दोन, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर केला जात असे? उत्तर, दूरध्वनीच्या वापरापूर्वी संदेश पाठवण्यासाठी दूरध्वनीच्या पूर्वी लिखित स्वरूपात संदेश पत्राद्वारे आणि तार या माध्यमाद्वारे पाठवले जात असे. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संगणकामुळे तुमच्या जीवनात कोणता फरक पडला? उत्तर, संगणकामुळे शालेय पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त इतर अधिक माहिती मिळणे शक्य झाले. संगणकामुळे विविध विषयांचे शिक्षण घरबसल्या घेणेही शक्य झाले. कठीण वाटणाऱ्या मुद्द्याबाबत अगदी सोप्या भाषेत स्पष्टीकरण मिळवता येणे सोपे झाले. संगणकामुळे सगळ्या जगातील माहिती क्षणात आपण मिळवू शकतो. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. भेटूया अशाच नवनवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.